नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पाकिस्तानच्या मुसक्या आवळण्याच्यासाठी भारतानं नियोजनबद्ध हालचाल सुरू केली आहे. भारत हा काही पाकिस्तानसारखा उंडगा देश नाहीये. 140 कोटीची लोकसंख्या आणि अब्जावधी डॉलरची अर्थव्यवस्था असलेला हा प्रदेश आहे. त्यामुळे भारतीय जनमानसाला लक्षात घेत आणि त्यात सुद्धा महत्त्वाचं म्हणजे भारताला फास्ट फूड प्रमाणे प्रतिक्रिया देता येत नाही आणि तशी भारतानं देऊ सुद्धा नाहीये. कूटनीती ही कायम थंड डोक्यानं करायची असते आणि भारतानं ती सुरू केलेली आहे, हे विशेष. जागतिक पातळीवर भारतानं स्पष्टपणे संदेश दिला आहे की कुरापत काढणाऱ्यांना सोडलं जाणार नाही. झाल्या प्रकारानंतर म्हणजेच पहलगामच्या इस्लामी अतिरेकी हल्ल्याच्या नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सौदीचा दौरा मध्येच सोडला आणि ते भारतामध्ये परतले. त्यानंतर त्यांनी एक दीर्घ असं बैठकांचं सत्र राबवलं. यामध्ये भारत कोणत्याही प्रकारे दबावाला बळी पडणार नाही हे स्पष्ट करण्यात आलं आहे.
ये हमला सिर्फ निहत्थे पर्यटकों पर नहीं हुआ है, देश के दुश्मनों ने भारत की आत्मा पर हमला करने का दुस्साहस किया है। मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
मैं इस मंच से देशवासियों को आश्वस्त करता हूं, घटना के मद्देनजर भारत सरकार वो हर कदम उठाएगी जो जरूरी और उपयुक्त होगा और हम सिर्फ उन लोगों तक नहीं पहुंचेंगे जिन्होंने इस घटना को अंजाम दिया है, हम उन तक भी पहुंचेंगे जिन्होंने पर्दे के पीछे बैठकर हिंदुस्तान की सरजमी पर ऐसी नापाक हरकतों की साजिशें रची हैं।
भारतानं बुधवारी सुरक्षा समितीची उच्चस्तरीय बैठक बोलावली आणि आपलं स्वतःचं धोरण निश्चित केलं. कोणत्याही देशाला जे काही करायचंय ते करण्याच्या आधी स्वतःची निश्चित भूमिका घ्यावी लागते. त्यामुळे भारत जे करणार आहे त्याची त्यांनी भूमिका ठरवली आणि देशाच्या सैन्य प्रमुख असलेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना त्याची कल्पना देण्यात आली. राष्ट्रपतींना विश्वासात घेतल्याच्या नंतर पुढचं पाऊल म्हणून भारताच्या केंद्रीय सरकारनं देशोदेशीच्या राजदूतांना नवी दिल्लीतल्या महत्त्वपूर्ण बैठकीच्यासाठी बोलवून घेतलं आणि भारतानं जगाला आपल्या ठोस भूमिकेची कल्पना दिली. भारताला काहीही करण्यापूर्वी इतक्या सगळ्या कवायती का कराव्या लागतात ते लक्षात घ्या. भारताला पाकिस्तानच्या विरोधात जर जायचं असेल तर अमेरिका आणि रशियाचं समर्थन या क्षणाला गरजेचं आहे. भारताच्या कारवाईवर चीन कुरघोडी करू शकतो, म्हणूनच रशिया आणि अमेरिकेला सोबत घेऊन भारताची पाक विरोधी कारवाई असेल. त्याच्याच पलीकडे पाकिस्तान इस्लामी राष्ट्र असल्यानं इतर इस्लामी देशांचा पाठिंबा सुद्धा भारताला गरजेचा आहे. पाकिस्तान कांगावा तर नक्कीच करेल आणि त्याचा हा कांगावा मोडून काढण्यासाठी भारताला आंतरराष्ट्रीय समर्थन गरजेचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांची भूमिका जगाला स्पष्ट व्हावी यासाठी थेट आणि चक्क इंग्रजीमध्ये बिहारच्या सभेत भूमिका मांडली आहे.
Friends, today from the soil of Bihar, I say to the whole world, India will identify, track and punish every terrorist and their backers. We will pursue them to the ends of the earth. India's spirit will never be broken by terrorism. Every effort will be made to ensure that justice is done.
या दरम्यान पाकिस्तानच्या दूतावासामध्ये एक अत्यंत संतापजनक घटना समोर आली. पाकिस्तानचा हा दूतावास नवी दिल्लीमध्ये आहे. भारतभूमीवर झालेल्या इस्लामी अतिरेक्यांच्या हल्ल्याच्या नंतर या दूतावासानं किमान संवेदनशीलता दाखवणं अपेक्षित होतं, पण चक्क या दूतावासामध्ये केकची ऑर्डर दिली गेली. हा केक कुणासाठी आला, कशासाठी आला याची कल्पना केक आणणारा व्यक्ती माध्यमांना देऊ शकला नाही. मात्र जी दृश्य समाज माध्यमात आली त्यामुळे निश्चितच खळबळ उडाली. ही घटना जरी छोटीशी असली तरी पण पाकड्यांच्या मानसिकतेचं रूप उघडं करायला ती पुरेशी निश्चित आहे. कारण ज्या भारतभूमीवर हा पाकिस्तानचा दूतावास आहे त्या दूतावासानं आत्ताच्या स्थितीमध्ये किमान संवेदनशील वागायला हवं होतं. पाकिस्तानच्या मुसक्या आवळायला घेतल्याच्या नंतर त्यांची तडफड सुरू झालेली आहे. पाकिस्तान आणि भारतातलं हे युद्ध आता कूटनीतिक पातळीवर पोहोचलंय आणि या निमित्तानं जे जे काही घडतंय ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात आधी भारतानं सिंधू जलवाटप करार रद्द केला. पाकिस्ताननं शिमला करार रद्द करून त्याला उत्तर दिलं. भारतानं अटारी लष्करी चौकी बंद केली, लगोलग पाकिस्ताननं वाघा लष्करी चौकी बंद केली. पाकड्यांना भारतानं हकलून लावलं तर इथं पाकिस्ताननं घेतलेला निर्णय आपल्याला नीट काळजीपूर्वक ऐकायला हवा. पाकिस्तानला सुद्धा अशाच पद्धतीनं सगळ्या भारतीयांना पाकिस्तान सोडण्याचा सल्ला देता आला असता, पण पाकिस्ताननं इथं फूट पाडण्याच्यासाठी शिखांना वगळून इतर भारतीयांनी पाकिस्तान सोडावा असं सांगितलं आहे. पाकिस्तानच्या नागरिकांसाठी भारताचा व्हिसा बंद झालाय, तर पाकिस्ताननी उत्तरादाखल भारतीय विमानांना पाकिस्तानची हवाई हद्द बंद केली आहे. भारतानं पाकच्या उच्चायुक्ताला परत धाडलेलं आहे. पाकिस्ताननं भारतीय कंपन्यांसोबतचा व्यापार बंद केलाय. आतापर्यंत भारत आणि पाकिस्तानमध्ये कूटनीतिक पातळीवर कसं युद्ध सुरू झालंय त्याचे हे टप्पेवार विश्लेषण आपण पाहिलं.
सध्याच्या काळामध्ये केवळ आणि केवळ कागदावर आणि जमिनीवरच लढता येतं असं नाही. तुम्ही जमिनीवरच्या लढाईच्या पलीकडे डिजिटल लढाईमध्ये सुद्धा सक्रिय असायला हवं. आणि म्हणूनच पाकिस्तान सरकारच्या ट्विटर म्हणजे आता ज्याला एक्स म्हणतात त्या समाज माध्यमातल्या अकाउंटला हादरा बसलाय. पाकिस्तान सरकारचं समाज माध्यमातलं अस्तित्व गायब करून टाकण्यात आलंय. भारत सरकारनं आपल्या देशामध्ये पाकच्या खोट्या प्रचाराला प्रतिबंधित करण्याच्यासाठी तसा निर्णय घेतला आहे. हा निर्णय यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण भविष्यामध्ये याच्याच आधारे भारतात बसलेले अनेक पाकड्यांचे समर्थक दुष्प्रचार करून भारतीय जनतेला भ्रमित करण्याचा कार्यक्रम राबवू शकतात. त्यांनी भविष्यामध्ये जनमानसात कोणत्याही प्रकारे गोंधळ निर्माण करू नये आणि भारत सरकारच्या विरोधात वातावरण तयार करू नये, म्हणूनच डिजिटल लढाईतला पहिला वार जोरदारपणे पाकिस्तानवर केला आहे. या लढाईला कूटनैतिक पातळीवरचा एक महत्त्वाचा टप्पाही गाठण्यात आलाय आणि तो आहे सिंधू जलवाटप कराराला देण्यात आलेली स्थगिती. भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यानच्या लढाईमध्ये पहिलं दमदार कूटनैतिक पाऊल म्हणजेच सिंधू जलवाटप कराराला दिलेली भारताची स्थगिती. विशेष म्हणजे आत्तापर्यंत भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेल्या लढाईत अशी स्थगिती कधीच दिली गेली नव्हती. हा करार 19 सप्टेंबर 1960 मध्ये जागतिक बँकेच्यामुळे अस्तित्वात आला. भारताच्या पूर्वेकडील 3 नद्यांवर अधिकार कायम राहिला. त्यात रावी, बियास ज्याचं खरं नाव व्यास असं आहे, आणि सतलज या 3 नद्यांचं पाणी भारताला मिळालं. पाकिस्ताननं पश्चिम भागातल्या 3 नद्यांच्या पाण्यावर आपला अधिकार ठेवला. त्यासाठी सिंधू, झेलम आणि चिनाब या 3 नद्यांचं पाणी पाकिस्तानचं झालं. दोन्ही देशांमध्ये पाण्यावरून होणारा संघर्ष टाळण्याच्यासाठी जागतिक बँकेनं पुढाकार घेत हा करार केला, पण प्रत्यक्षात हा करार भारताच्यासाठी महागातच पडला आहे. भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान आतापर्यंत अनेकदा युद्ध झालं. विशेष म्हणजे त्या त्या वेळेला Congress चंच सरकार होतं आणि युद्ध होत असताना सुद्धा भारत आणि त्यावेळची Congress विशाल हृदयानं पाकिस्तानला पाणी पुरवत होता. आता मात्र युद्ध झालेलं नाही, युद्ध होईल की नाही हे सांगता येत नाही, पण भारतानं मात्र पाकिस्तानच्या मुसक्या आवळायला घेतल्यात, पाणी तोडलं आहे.
सिंधू वाटप पाणी कराराला भारताने दिलेली स्थगिती हा एक मास्टर स्ट्रोक आहे. त्याला मी जलास्त्र असं म्हणेल, त्याला ब्रह्मास्त्र मी असं म्हणेल. आजपर्यंत आपण कधीही या अस्त्राचा वापर हा केलेला नव्हता. 1960ला हा करार झाला. आतापर्यंत भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धाचे अनेक प्रसंग आले, मात्र भारताने कधीही अशा प्रकारची स्थगिती देण्याचा प्रयत्न केलेला नव्हता.
जगभरामध्ये पाण्याचं भांडण होत असतं. देशोदेशीच्या पाण्याचं भांडण हे फार महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच सिंधू जल कराराला दिलेली स्थगिती ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला तसा इशारा दिलाही होता, पण तो ऐकायचा सोडून पाकडे फक्त फुशारक्या मारत बसले.
पाकिस्तान की मईशत तबाह करके सी पैक के मंसूबे नाकाम करने के लिए तू बड़के मारेगा और तू चाहेगा हम चुप रहे। सुन, अगर तू पानी बंद करेगा इंशाअल्लाह हम तेरी सांस बंद करेंगे, इन दरियाओं में फिर खून बहेगा.
पहलगाम मधल्या पर्यटकांवर झालेल्या इस्लामी अतिरेक्यांच्या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानच्या मुसक्या आवळण्याच्यासाठी सिंधू जलवाटप कराराला स्थगिती दिली. त्याचा परिणाम काय झाला ते लक्षात घ्यायला हवं. त्यासाठी आपल्याला नकाशा बघायचा आहे आणि तो नकाशा एका बाजूला आम्ही दाखवत असताना दुसऱ्या बाजूला आपल्याला सिंधूचं पाणी रोखण्याच्यासाठी जे धरण बांधलंय तिथून बंद झालेला जलप्रवाह सुद्धा दाखवतोय. सिंधूचं पाणी खोऱ्यामधून वाहत येतं, ते या धरणामध्ये अडतं, इथून ते पुढं गेलं तर पाकिस्तानला मिळतं. आता आपण हे पाणी बंद केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला असलेला नकाशा काळजीपूर्वक पहा. यात तुम्हाला रावी, बियास आणि सतलज अशा तीन नद्या दिसतील. या तीन नद्यांच्या पाण्यावर प्रामुख्यानं पाकिस्तानचा अधिकार यापूर्वी सांगितला होता, पण आत्ताच्या घडीला या नद्यांच्या बाबत भारतानं आपला अधिकार निश्चित केलेला आहे. त्यामुळे रावी, सतलज, बियास या तीन नद्यांचं पाणी हक्कानं भारताला मिळतं, तर चिनाब, झेलम आणि सिंधू या तीन नद्यांवर पाकिस्ताननं आपला अधिकार कायम ठेवला आहे.
जलवाटपाला दिलेली स्थगिती ही एक अर्थानं नवी डोकेदुखी असणार आहे.
पाकिस्तानच्या विरुद्ध सर्जिकल स्ट्राईक असेल, एअर स्ट्राईक असेल किंवा अगदी न्यूक्लिअर स्ट्राईक पेक्षा देखील भयानक अशा प्रकारचे अस्त्र असणार आहे. पाकिस्तानला याचे दूरगामी मोठे नकारात्मक परिणाम हे सहन करावे लागतील. पाकिस्तानची शेती असेल, पाकिस्तानचे उद्योगधंदे असतील, तिथल्या सर्वसामान्य जनतेचं जीवन असेल, ते ह्या अस्त्रामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. मला असं वाटतं की जर पाकिस्तानने दहशतवादाला समर्थन देणं थांबवलं नाही तर भारत ही स्थगिती जी आहे ती पुढे भविष्यामध्ये चालू ठेवेल. कोणताही आंतरराष्ट्रीय करार भारताला या स्थगितीपासून वाचवू शकत नाही. मला असं वाटतं की केंद्र सरकारकडून घेतला गेलेला हा निर्णय अत्यंत स्वागतार्ह असा आहे आणि हा पाकिस्तानला खऱ्या अर्थाने धडा शिकवेल.
ही सगळी लढाई ही केवळ आणि केवळ आंतरराष्ट्रीय पातळीवरच लढायची आहे असं नाही, तर भारत सरकारला या संपूर्ण लढाईमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा हिस्सा नोंदवायचा आहे, तो म्हणजे भारतात असलेल्या राजकीय पक्षांचं समर्थन मिळवणं. भारतात त्यांना राजकीय पक्षांचं समर्थन मिळवण्याच्यासाठी एका सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करणं भाग असतं. मोदी सरकारनं ही बैठक नवी दिल्लीमध्ये तातडीनं बोलावली. या बैठकीत सर्वप्रथम इस्लामी अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये बळी पडलेल्यांना सर्व उपस्थितांनी 2 मिनिटं उभं राहून मौन पाळत श्रद्धांजली वाहिली आणि त्यानंतर केंद्र सरकारनं देशातल्या राजकीय नेत्यांना विश्वासात घेण्याच्यासाठी तातडीनं बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीत जवळपास 2 तास विविध मुद्द्यांवर चर्चा केली. ही चर्चा बरीच विविध टप्प्यांवर होत होती. त्याला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं नेतृत्व लाभलं. संरक्षण मंत्र्यांच्या नेतृत्वात झालेल्या बैठकीमध्ये अनेक मुद्दे मांडले गेले. देशात सर्वपक्षीय एकजूट राहावी आणि पुढे काय होणार आहे, तसंच देशात ज्या ज्या घटना होणार आहेत त्यासाठी कोणत्याही प्रकारचे मनभेद आणि मतभेद असू नये अशी किमान अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे.
सब कुछ अच्छा चलते हुए भी ये घटना एक चूक हुई है और इससे सब दुखी है और ऐसा घटना आगे नहीं होना चाहिए। इसके लिए क्या क्या प्रबंधन किया गया है, इसके बारे में ऑफिशियल्स अपने ब्रीफिंग में एक्सप्लेन किया है।
आप इस तरह से किसी एक समुदाय को जो इस बाइज्जत इस मुल्क के शहरी हैं और मुसलमानों का इससे कोई ताल्लुक है ना कभी रहेगा, यकीनन हम मान रहे कि इन दहशतगर्दों ने किसी का रिलीजन पूछकर उनकी जान ली, वो कंडेमनेबल है, मेरे पास तो अल्फाज भी नहीं है। मगर अगर आप उसके जवाब में अगर ये करेंगे तो फिर हम उन लोगों को ताकत बख्श देंगे जो इन्होंने इस तरह का टेररिज्म किया।
हा पूर्णपणे देशाचा विषय, या देशाच्या विषयामध्ये पूर्णपणे पूर्ण ताकदीने सर्व पक्षाचे नेते आज प्रधानमंत्री यांच्याबरोबर उभे आहेत. आणि मला वाटतं जे निर्णय आता घेतलेले आहेत, इंडस वॉटर ट्रिटी असेल किंवा अटारी क्लोजरचा विषय असेल किंवा सार्कच्या विजाचा विषय असेल, हे सगळ्या विषय जे घेतलेले आहेत त्याचा आम्ही स्वागतच करतो. पण ह्याच्यापेक्षा कडक असा निर्णय हा सरकारच्या माध्यमाने घेतला पाहिजे, मोदीजींच्या माध्यमाने घेतला पाहिजे, जेणेकरून पाकिस्तान फंडेड टेररिझम जे भारतामध्ये गेले अनेक वर्ष सुरू आहे ते टेररिझम कुठेतरी थांबलं पाहिजे.
देश एका अत्यंत आव्हानात्मक स्थितीमध्ये असताना विरोधक मात्र जबाबदार वागताना दिसत नाहीयेत. नवी दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये ठाकरे गटाचा कुणीही प्रतिनिधी हजर नव्हता. पंतप्रधानांच्या भाषणावर टीका करायला मात्र ठाकरे गटाला वेळ असतो, पण सर्वपक्षीय बैठकीत त्यांना प्रतिनिधी पाठवायचा नसतो.
दुर्दैवाने आज पंतप्रधान मोदीजींचं बिहारमधलं भाषण मात्र निव्वळ वल्गना करणारं भाषण वाटलं, कारण आज ते ज्या ज्या पद्धतीने बोलले त्यातली कुठलीही गोष्ट जर याच्या आधीच झाली असती तर कदाचित उरी, पठाणकोट, पुलवामा यातल्या कुठल्याही हल्ल्यानंतर जर ही कृती केली असती आणि त्यांनी कल्पनाही केली नाही अशा पद्धतीची धडकी भरवणारा धडा जर त्यांना शिकवला असता तर कदाचित आज पहलगाममध्ये निष्पाप हे 25-30 जीव गेले नसते.
आता आपण सर्वपक्षीय बैठकीमध्ये भारत सरकारनं राजकीय पक्षांना त्यांच्या भूमिका स्पष्ट करण्याची संधी सुद्धा दिली आणि या निमित्तानं सर्व राजकीय पक्षांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की भारत सरकारनं कुरापतखोर पाकिस्तानच्या विरोधात कठोर कारवाई करावी.
विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.